नमस्कार, आपण पाहत आहात पोलीस टाइम्स डिजिटल मीडिया. कोल्हापूर शहराच्या पोलीस उपअधीक्षक पदावर मोठा बदल करण्यात आला आहे. अजित टिके यांची बदली झाली असून त्यांच्या जागी मुंबई शहराच्या सहाय्यक पोलीस आयुक्त प्रिया पाटील यांची नियुक्ती करण्यात आली आहे. राज्यातील पोलीस उपअधीक्षक दर्जाच्या 65 अधिकाऱ्यांच्या बदल्या गुरुवारी जाहीर झाल्या. या बदल्यांत कोल्हापूर शहर आणि इचलकरंजी या दोन्ही ठिकाणच्या पोलीस उपअधीक्षकांचा समावेश आहे. इचलकरंजीचे पोलीस उपअधीक्षक समीरसिंह साठवे यांची बदली करण्यात आली असून त्यांच्या जागी विक्रांत हिम्मतराव गायकवाड यांची नियुक्ती झाली आहे. प्रिया पाटील या मूळ नाशिक जिल्ह्यातील असून 2014 साली पोलीस सेवेत दाखल झाल्या. प्रशिक्षणानंतर त्यांनी लातूर ग्रामीण येथे पोलीस उपअधीक्षक म्हणून कार्यभार सांभाळला. 2020 मध्ये त्यांची कोल्हापूर येथे पोलीस उपअधीक्षक गृह म्हणून बदली झाली होती. सध्या त्या मुंबई शहरात कार्यरत होत्या. त्या लवकरच कोल्हापूर येथे पदभार स्वीकारणार आहेत. पोलीस टाइम्स डिजिटल मीडिया, खरे सत्य, निर्भीड पत्रकारिता. मी आहे पुणे जिल्हा प्रतिनिधी परवेज शेख.